नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे. गणेशोत्सवानिमित्त महाप्रसाद भंडारा उत्साहात संपन्न. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप. अहिल्यानगर ता चार सप्टेंबर. गणपती बाप्पा उत्सवाच्या निमित्ताने राज चेंबर्स मित्रमंडळ व भाजपा संपर्क कार्यालयासमोर दरवर्षीप्रमाणे यंदाही महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री बाबासाहेब सानप व राज चेंबर्स मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. भंडाऱ्याला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासून ते रात्रीपर्यंत हजारो भक्तांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. महिलांपासून लहान मुलांपर्यंत सर्वांनी भक्तिभावाने प्रसाद ग्रहण करत उत्सवाचे आनंद सोहळ्यात रूपांतर केले. या प्रसंगी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्मान्य बाबासाहेब सानप, शहर सचिव बंटी डापसे, उद्योजक राजू सानप, सागर मुर्तडकर, भारत पवार, फिरोज शेख, नितीन शेलार, अमोल निस्ताने, सुनील तावरे, मुकुल गंधे, सरचिटणीस अशोक गायकवाड, भरत ठुबे, रुद्रेश अंबाडे, महेंद्र मेहरकर, ज्ञानेश्वर धिरडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भाविकांनी समाधान व्यक्त करत सांगितले की अशा भंडारांमुळे गणेशोत्सवाचे खरे सौंदर्य अनुभवायला मिळते. अन्नदानामुळे एक वेगळीच आनंदाची अनुभूती मिळते. समाजात एकोपा आणि बंधुता वाढीस लागते, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप म्हणाले की सालाबादप्रमाणे यंदाही महाप्रसाद भंडारा आयोजन करण्यात आले होते. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. आजच्या समाजात डीजे व फालतू खर्चाला फाटा फोडून अन्नदानासारखे सामाजिक कार्य करण्याची गरज आहे, असे त्यांनी प्रतिपादन केले. यावेळी राज चेंबर्स मित्रमंडळचे सनी भोरे, अध्यक्ष अजय शिंदे, उपाध्यक्ष उत्कर्ष बोरगे, आकाश लोखंडे, रवी भाग, नवनाथ महागणारे, इलियास शेख मामू, पैलवान दिलावर पठाण, लक्ष्मण कुऱ्हाडे, भारत लोखंडे, विशाल लोखंडे, दत्तू सैंदर, अभि शिंदे, आनंद ताक, अजय सुरेश शिंदे, आदित्य भिंगारे, सागर भोरे, संदीप देवकर, गौरव गायकवाड, पैलवान केवल भिंगारे, भाऊ निंबाळकर, शुभम गंगेकर, शुभम भगत, अबुथुल्हा सय्यद, शुभम गवळी, राज चेंबर्स मित्रमंडळचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
गणेश उत्सवाच्या या आजच्या दिवशी राज चेंबर मित्र मंडळाच्या वतीने व येथील व्यापारी वर्गाच्या आग्रहाखातर आज रोजी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये या परिसरातील व शहरातील अनेक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आज रोजी सामाजिक कार्यकर्ते सागर मुर्तडकर, पत्रकार भारत पवार व येथील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांनी विशेष उपक्रमातून सालाबादप्रमाणे मागील वीस वर्षापासून हा उपक्रम राबवलेला आहे. आणि आजच्या दिवशी मी सर्व गणेश भक्तांना राज चेंबर मित्र मंडळाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी अहमदनगर जिल्हा जिल्हा यांच्या वतीने पालकमंत्री नामदार रा राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे आणि शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या तर्फे मी सर्व गणेश भक्तांना या महाप्रसादाचा लाभ घेण्याची विनंती करतो व गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.